ते दिले त्यांच्याहून भारी आहे का हलके पैसे घेणार गॅरंटी. ए वासरे पुढे घे.
थांबा थांबा गाठेले
लाल झाला पाहिजे लाल.
चल उभे राहा, खांद्यावर हात नका ठेवू. उभारीमध्ये राहा, उभारीमध्ये.
घे पुढे घ्या, पुढे घ्या, बाहेर बाहेर. ए, बाहेर घ्या जरांगे.
रे पुढं जरा जरा
दिले दादा काम करते सब लाईन से लगाव ना.
जात नाही तुझ्या
घ्या पुढे, बाहेर घ्या, बाहेर जाऊ दे.
चला
हे जरा तुम्ही इथं इथं लाईन ला लावा.
बघू शकता मित्रांनो, पूर्ण गावान अनवर शेठ मित्रांनो, हे पूर्ण हे पण अनवर शेठ मित्रांनो.
आज बसा कॅश देता
पंचवीस ते तीस बैल आणले मित्रांनो आजच्या बाजारामध्ये त्यांनी. बघू शकता तुम्ही.
गाडी बसतो आम्ही, नाश्ता गिस्ता करा.
बघू आपण अजून.
मागून घेतले नाही, जाऊ दे, काही बी मागू नको, मी काही बी व्यापार करतो हिशोबाने माग काहीतरी.
म्हैसूर आहे म्हैसूर.
वासर पाय पाहिला का सर्व? टिंगल करू नको रे, टिंगल करून थोडी सिंगल मिळणार आहे.
फायनल सांगा एकच एकच बोलतो, एकच फायनल नाही, फायनल एकच सांगतो, एकच बोलतो फायनल.
बस साठला अठ्ठावन्नला बर किती रुपयाला घेतो?
चाळीस हजार रुपयाला सांगा तुम्ही.
बरोबर आहे, तुझ्या समोर ते ती चोपन्नला पंचावन्नला घेतो आणि हे चाळीसला लागतो. मिळणार आहे का चाळीसला आणि पंचेचाळीसला? मला मिळाले असतील का? अरे असं या माणूस दिला ना तू तीसला आणि सत्तरला एका होतात मी. हा मला काम असंच आहे, गरम गरम म्हणजे नोट राहणे ना त्याला दी टाकस स्टार राहतस त्या. हा घेतो किती रुपयाला? घेऊन टाक रे भाऊ हिशोबाने. पंचावन्नला दादा चाळीसला मागताय आणि ते बी फायनल म्हणताय.
चाळीसला मागताय का ते?
फायनलला सात वेळा खेळावं लागतं. हा फायनलला सात वेळा खेळावं
फायनल आहे चाळीस हजार.
चाळीस हजारला मागणी झालेली मित्रांनो.
लागतं. चाळीसला चाळीस बेचाळीस हजाराला मागताय, फायनल पंचावन्न हजार सांगितलेले. व्यवहार करणारे आपण बरे वापस नाही घेऊन जाणार, व्यवहार करणारे भाऊ. आता ते बी जिगर बाजे घेणार आणि देणारा बी जिगर बाजे. हा बरं बोल बरं दादा, घेऊन टाक सर, हात सोडा.
बरोबर बोललो रे शेठ तुम्हाला.
आज सोड आडी काढ.
फायनल चाळीस हजार रुपये.
बोला बरं किती रुपयाला घेता?
तुम्हाला डायरेक्ट फोन लावून आलो शेठ.
असं बरं चोपन्नला.
मग तुम्हाला रात्री फोन लावला, चाळीस बोलले साहेब.
फायनल चाळीस हजार.
एक सांगू का मी तुम्हाला, असं आडून कधी बसलं तर व्यवहार होत नाही. तुमची अपेक्षा असेल दोन चार हजार पडून गेले तेव्हा व्यवहार होतो.
शेठ आपल्यासाठी सकाळपासून थांबेले ते हिशोबा हिशोबाने देऊन द्या.
हे ना
तुम्ही हिशोबाने बोल भाऊ.
असं बोलतो दादा.
चाळीस हजार रुपये.
हे मंडळी सर्वांना कधी पटत असेल ना चाळीसला तर देऊन टाकतो मी. अरे मी बी आणले तर तुमच्या माझ्यासारख्यापासून आणले, मला हजार पाचशे मिळायला पाहिजे. अरे एका नागाला दोन हजार भाडं आहे, मग चाळीसचे जागेवर दोन हजार भाडा, दोन हजार भाडं किती झाले? चौवेचाळीसला पडले. आता तुला खरं सांगतोय मी, ते जाऊ दे पंचावन्न साठ मला कोणी देत नाही. बोल तू वर देऊन टाकत.
नाही बोलले आता
तुम्हाला तीनदा म्हणाला
तीनदा बोलवायला घेत तुम्ही म्हणजे बदल भरत ते नाही होणार.
अरे या ना मग देतोय ना मी. मग मी काय म्हणतो, तुम्ही फक्त ठेप्यावर बोला, ठेप्यावर मागितल्यावर गिरायकाला वापस नाही, हा शब्द आहे आपला.
अशी वस्तू नाही भेटत.
पैशाला जीव नका लावू, थोडं सोडत चला जरासं, आपण जीव नाही लावत.
एकच सांगू फायनल तुम्हाला फायनल तुम्हाला द्यायचे असेल तर द्या, नाही
बोल ना दादा, बोल ना. अरे चौवेचाळीसच्या खरेदी ये,
जाऊ बस फायनल आता
एक्केचाळीस बोलले तुम्हाला.
पन्नासला
नाही, फायनल एक्केचाळीस हजार रुपये देईन.
घे ना भाऊ, सोडून देशील बरं. नाही नाही तसंच होईल. हा पुढे घे, पुढे घे. पाच रुपये मला पण पैसे नको देऊ, क्वालिटी पाय. हा मला पण पैसे नको देऊ, क्वालिटी पाय, फटाफट बोल. इथं देणारा माणूस आहे ना, दे ना. पूर्ण बाजारात बी माल नाही मासा. हा
एक्केचाळीस हजार रुपये देईन फक्त.
मी काय म्हणतो, थोडस सरक देणार.
नाही आता सरकारचा काहीच नाही फायदा, आता काहीच नाही.
हा सोड. पन्नासला
एक्केचाळीस हजार रुपये देईन सर तुम्हाला फायनल.
दोन कमी पन्नासला.
एक्केचाळीस हजार रुपये फायनल देईन सर तुम्हाला.
बरं किती रुपयाला घेतो?
एक्केचाळीस हजार फायनल.
फायनल फायनल. धन्यवाद दादा मागितल्याबद्दल. ही घ्या तुमची नोट, नंतर नाही तुम्हाला मग ते त्या रुपयाला. आताच बोला काय बोलायचं, देऊन टाकाल.
घ्या बोलून घ्या.
बोलून घ्या व्यवस्थित, देऊन टाकाल. द्या नोट.
बेर होईल इकडे काय
हा सल्ला करा, सल्ला करा. थांब रे, नोट घेऊ नको रे, नोट घेऊ नको. त्यांची नोट आहे तोपर्यंत दुसऱ्याची नोट नाही घ्यायची. घे पुढे, घे, घे पुढे, घे पुढे. अरे अरे इकडे घे, इकडे घे, इकडे घे. यांची नोट आहे तोपर्यंत दुसऱ्याची नोट घ्यायची नाही.
या जोडीचा व्यवहार झाले मित्रांनो. चाळीस एक्केचाळीस हजारला मागणीच होती मित्रांनो यांची, बघू शकता तुम्ही. एकोणपन्नास पन्नासला सांगितलं आहे शेड्यांनी.
हे बेचाळीस हजाराला मागताय, पन्नास हजार सांगितलेले, पण व्यवहार कुठे होईल सर्वांना समजतो. व्यवहार करणार आहे आपण. हा काही टेन्शन नाही. म्हशीला पाणी मारू आले तिकडं. नाही लागू द्या, लागू द्या, लागणारच आहे, बाजार आहे.
एक्केचाळीस हजारला मागताय या जोडीला मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
काय घ्यायचं बोलून घ्या ना तुमच्या कोणता करायचं.
चौवेचाळीसला मला पडेल जे ते खरे, म्हणजे रिअल सांगतोय तुला मी. ते जाऊ दे बाकीचं बोल.
चार मागले ना. अरे चौवेचाळीस ला पडलेले आहे गोरे, तुला जे रिअल सांगतोय. मग तू ना ऐन तू सीधा. ए थांब दोन मिनिटं, एक नाही द्यायचं.
एक वासरू मागून आले फोडून.
हे कशाला लांबून आलेले आपल्या बोदवड, बोदवड ना. अरे हे माणसं, हे पैलवान बोदवडून आलेले आपल्या नावावर. असं इकडे या तुम्ही. हे बोदवडून आलेले त्रेचाळीस हजाराला मागताय, अठ्ठेचाळीस हजार सांगितले.
बोदवडून आलेले.
बरे त्यांना द्यायचे, त्यांची नोट वापस घेणार नाही मी. बरं बोला बरं दादा, सर्वांना समजतो यार कुठे होईल. इथे आहे ना, आपण ताणून धरत नाही. लाख रुपये असे बी मागत नाही. आणि गिरायकाला तर कधीच नाराज करणार नाही, गिरायकाला कधीच नाराज करणार नाही. हा
ये भो जीवन दादा पुढे.
फायनल फायनल बोला बोला फायनल.
मी अठ्ठेचाळीस सांगितले, तुम्ही त्रेचाळीस सांगितले. तुम्हाला जे रिअल मध्ये खरं खरं सांगून दिलं मी, तुम्ही बोला फक्त. व्यवहार कुठं होतं सर्वांना समजतो.
तुम्हाला फायनल सांगू का?
चोरू नको, तू थोड्यासाठी चोरू नको.
भाडा आहे वा आम्हाला, भाडा आहे.
हा हा बर दिले
कोण्याचा नाही शेठ, जर कोण नावावर आला ना
एकावन्न हजार. बापरे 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 बापरे, खरं एकावन्न हजार. दादा फक्त पंचेचाळीस हजाराला दिले. बोदवडाला ना आपल्या नावावर आले. या इकडं पुढे या.
या दादा पुढे.
नाव सांगा तुमचं.
नाव सांगा आपलं.
जरा गोरे जरा.
गौरव.
तिकडून जा, तिकडून जा, पला पला तिकडून जा.
आपण बोदरुकचे का?
जोरात सांगा, जोरात जोरात सांगा नाव.
बोदवड. नाव पूर्ण सांगा तुमचं.
गौरव राजू जाट.
गौरव राजू जाट. फक्त पंचेचाळीसला जोडी दिलेली आहे. ते सांगायचे पंचावन्न साठ दिले, दिले वापस नाही. नावावर आल्यावर गेले का कधीच वापस नाही. पैशाची किंमत नाही, फक्त चोको चोको पाहिजे. चला हा ना. हा उदारी का काम नाही, सापी सापी चोको चोको. जाऊ द्या.
पंचेचाळीस हजारला व्यवहार झालेला आहे मित्रांनो या जोडीचा, बघू शकता.
इकडे घे, इकडे. अय पोरा.